बहुमाध्यमिक लेखक दिग्दर्शक महेंद्र तेरेदेसाई सर विचारमंचावर उपस्थित आहेत. गेली तीस वर्ष नाटक, चित्रपट, लघुपट, जाहिरातपट, मालिका यांचं लेखन आणि दिग्दर्शन ते करतायत. सोबतच वर्तमानपत्रीय लेखन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. रज्जू चौकोन या वामन तावडे लिखित अनेक पारितोषिक प्राप्त नाटकाचं दिग्दर्शन सरांनी केलं आहे. यासोबतच आहे मनोहर तरी या नाटकाचं लेखनही त्यांचं आहे. भेटलात गुरु, परस्पर विरोधी कोण, समर इन हट, वझे विरुद्ध वझे, त्यांचं आपलं सेम असतं, अशा अनेक पारितोषिक प्राप्त एकांकिकेचे लेखन तेरेदेसाई सरांनी केलेलं आहे. प्रेमसूत्र या चित्रपटाचं लेखन त्यांनी केलंय, तर डोंबिवली रिटर्न या याचं सुद्धा लेखन दिग्दर्शन त्यांनी केलेलं आहे. मामी पिक गोवा मराठी चित्रपट महोत्सव, यशवंत आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अशा अनेक आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात या चित्रपटाचा समावेश होता. महेंद्र तेरेदेसाई राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराचे ज्युरी मेंबर सुद्धा आहेत. यासोबतच ते member of International Film Festival of India's Panorama section selection कमिटीत सुद्धा आहेत. अठ्ठावन्नावा महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्काराच्या परीक्षक मंडळाचे सदस्य म्हणूनही ते सक्रिय आहेत. सुरुवातीला डॉक्टर जब्बार पटेल यांच्या लेखन आणि दिग्दर्शन विभागात आठ वर्ष ते सहभागी होते. त्यात एक होता विदूषक, मुक्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यातले गाजलेले चित्रपट यांचा समावेश आहे. कुसुमाग्रज, पु ल देशपांडे यांच्यावर महेंद्र तेरेदेसाई यांनी लघुपट सुद्धा केलेले आहेत. माध्यमांमध्ये खरं तर सिनेमा चित्रपटातले लोक फार कमी भूमिका घेऊन बोलताना दिसतात, परंतु महेंद्र तेरेदेसाई सर फार स्पष्टपणे आपली भूमिका मांडत असतात. असे हे स्पष्ट वक्ते, परंतु तितकेच संवेदनशील मनाने आपल्या सगळ्याच कलाकृतींकडे बघणारे, त्यांची निर्मिती करणारे महेंद्र तेरेदेसाई यांना मी विनंती करते, आता या सावित्री पुरस्काराच्या निमित्ताने आपण आपलं मनोगत इथे व्यक्त करावं. आणि दोन मिनिटं पाच मिनिटं असं काही नाहीये सर. <laughs>
नमस्कार. नमस्कार. इथे उपस्थित सर्व मान्यवर आणि माझे बंधू भगिनींनो, फातिमाबी सावित्री पुर उत्सव आणि त्यानिमित्तानं असलेल्या या पुरस्कार सोहळ्याचं मला आमंत्रण राज आचरणकरांनी दिलं, त्याबद्दल त्यांचे आणि सर्व आयोजकांचे आभार.
मला खरं तर आनंद झाला होता की त्यांनी मला इथे उपस्थित राहायला बोलवलं. मग त्यांनी हळूच मला असं सांगितलं की तुम्हाला बोलावं लागणार आहे. <laughs> मला थोडंसं ते दडपण आलं, कारण काय आहे की फातिमा बी शेख किंवा सावित्रीबाई यांच्याविषयी मला जितकं माहिती आहे त्याच्यापेक्षा जास्त माहिती इथे उपस्थित अनेकांना असेल. तर तेच परत आपण काय बोलणार किंवा आणखीन अभ्यास वगैरे करून जर का यायचं झालं तर ही व्यक्तिमत्व इतकी मोठी आहेत की आठ पंधरा दिवसात त्यांचा अभ्यास करायचा म्हटलं तर विकिपीडिया आणि गुगल ह्या व्यतिरिक्त दुसरं काहीच साधन आपल्याकडे उपलब्ध नाही आणि विकिपीडिया आणि गुगल सगळ्यांनाच उपलब्ध आहे. त्यामुळे मी काही बोलेन तर ते काही वेगळं असणार नाही, तुम्हाला माहीत असणार असणार नाही. तर त्याच्याशी डिस्कस करताना मला असं वाटलं की आपण इतिहासात न जाता आता आपण आत्ता आत्ता काय होत आहे ह्याविषयी आपण बोलूया, ह्याविषयी आपण विचार करूया. आपण जेव्हा महात्मा फुले किंवा खास करून सावित्रीबाई फुले ही नावं घेतो तेव्हा विषय स्त्री शिक्षणाचा होतो. अठराशे अठ्ठेचाळीस साली भिडेवाड्यात ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुलेंनी स्त्रियांसाठी शाळा सुरू केली. त्यासाठी त्यांना काय काय करावं लागलं आणि पुढे काय काय सोसावं लागलं याविषयी आपल्या सर्वांना माहीत आहे. स्त्री मग ती कुठल्याही जातीची असो, कुठल्याही धर्माची असो, तिच्यावरती अनेक बंधनं असतात, आजही आहेत. त्यावेळी शिक्षण त्यावेळी शिक्षण हा तिचा हक्क तर नव्हताच, उलट तो गुन्हा मानला जायचा. अशा वेळेस ही शाळा सुरू झाली स्त्री आणि दलित शिक्षणाची अठराशे अठ्ठेचाळीस साली. पण आज काय परिस्थिती आहे आपण त्याचा विचार करूया. महात्मा फुले आणि सावित्रीबाई यांनी शिकवायला सुरुवात केलेल्या स्त्रिया आणि बहुजन वर्ग शिकून आज काय करतोय? आज जेव्हा कामावर जाणारी स्त्री घाईघाईत वडाची पूजा करून गाडी पकडते, हरतालिकेची पूजा करते, आपल्या नवऱ्यासाठी उपवास करते, कुठल्या तरी वर्तमानाच्या वर्तमानपत्राच्या फॅशनला बळी पडून नवरात्रीत नऊ रंगाचे साडी कपडे बदलत राहते, तेव्हा ह्याच का त्या सावित्रीच्या लेखी हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. यांना मतदानाचा अधिकार मिळावा म्हणून बाबासाहेबांनी हिंदुत्ववादी शक्तींशी लढले. आज त्याच लेखी रूढी परंपरांची फॅशन करून त्या त्या पाळत आहेत. फुले, शाहू, आंबेडकर या महात्म्यांमुळे शिक्षण प्राप्त झालेल्या बहुजन नेत्यांविषयी तर बोलायलाच नको. त्यातले अनेक पांढरे कपडे घालून सत्तेसाठी आपल्याच शोषकांच्या मांडीला मांडी लावून कविता करत बसलेले आहेत, तर काही स्वार्थासाठी विरोधकांना अडचणीत आणून सत्ताधाऱ्यांना मदत करतायत.
म्हणून आज आपण विचार करूया की सावित्रीबाई फुल्यांनी सुरू केलेल्या शिक्षणाचा आणि बाबासाहेबांनी दिलेल्या एज्युकेट, एज्युकेट, ऑर्गनाइज म्हणजे शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा या नाऱ्याचं आज काय झालंय. मुलगी शिकली, प्रगती झाली. आज आपण रिक्षाच्या मागे वाचतो अनेक ठिकाणी, तर मला प्रश्न पडतो नेमकी कोणाची प्रगती झाली? आयडियली असं म्हटलं जातं, जेव्हा एक स्त्री शिकते तेव्हा एक अख्खं कुटुंब शिक्षित होतं. खरं आहे ते, शिक्षणाचं महत्त्व तर आहेच, पण शहाणपणाचं काय करायचं? ते शिक्षणाने येईल असं जे त्या महात्मांना वाटलं होतं ते खरं खरं झालंय का? मला वाटतं शिक्षण हे शहाणपण मिळवण्यासाठी कमावलेलं एक साधन आहे. जर तुम्हाला शहाणपण मिळवायचं असेल तर आधी शिक्षण घ्यावं लागतं. तुम्ही शिकलात म्हणजे तुम्हाला शहाणपण येतं असं आपण गृहीत धरण्याची चूक करत आलो होतो. शहाणपण मिळवण्यासाठी तुम्हाला वेगळी मेहनत करावी लागते, ती आपण केली आहे का? वरची उदाहरणं पाहता आपण ती केलेली नाही असंच जाणवतं. शिक्षणाचा उपयोग आपण फक्त चरितार्थासाठी, पैसे, पॅकेज मिळवण्यासाठी केलेला आहे. तसं नसतं तर आज ठिकठिकाणची जी ग्रंथालय आहेत ती ओस पडलेली आहेत. बऱ्याचशा ग्रंथालयात सभासदच नाहीत मिळत आहेत. अनेक ग्रंथालयाची ग्रँट्स बंद होत चाललेली आहेत, त्यामुळे ती ग्रंथालय बंद होत चाललेली आहेत. पुस्तक मा पुस्तकं मात्र वारेमाप निघत आहेत. प्रत्येक जण उठतो तो लेखक होतोय, वाचायचं कोणालाच नाहीये. पण आपण जर असं सांगितलं की बाबा रे तुम्ही अवांतर वाचन करा, मुलांना सांगितलं तर मुलांचे पालकच म्हणतात की ते त्यांच्या शिक्षणाचे जे काही पुस्तकं आहेत ती वाचायलाच त्यांना वेळ मिळत नाहीये, तर हे अवांतर वाचन ते केव्हा करणार? पण त्यांना हे कळत नाहीये की अवांतर वाचनातूनच त्यांना विचारांची दिशा मिळणार आहे. अदरवाईज ते फक्त तेवढंच तेवढंच जर का शिकले आणि तेवढ्याच जर का काही त्यांना पदव्या वगैरे मिळाल्या, कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये त्यांना नोकऱ्या मिळाल्या, तर आता ते जे काही कॉर्पोरेट लोक म्हणतायत की नव्वद नव्वद तास तुम्हाला आठवड्यातून काम करायला ते सांगतायत, तर ते फक्त नव्वद तास काम करणार. काल तर ते सुब्रमण्यम म्हणाले की तुम्ही रविवारी सुद्धा कामावर या, कशाला तुमच्या बायकोला बघत बसता, काम करा, देश पुढे जाईल. तो मनुष्य एक्कावन्न करोडचं पॅकेज घेतो वर्षाला.
आणि हे सल्ले, हे उपदेश तो कोणाला देतो? तर बिचारे तीन हजार रुपये ज्यांना दिवसाला मिळतात अशा त्यांच्या, त्यांना ते व्हाईस प्रेसिडेंट वगैरे म्हणतात, क्लर्क असतात वगैरे, त्यांना हे ते असे सल्ले देतो. हे इन्फोसिसचे जे नारायण मूर्ती आहेत त्यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी हाच सल्ला लोकांना दिलेला होता. म्हणजे काम सांगायचं की तुम्ही देशासाठी करताय, पण ते काम ह्यांच्यासाठी करायचं असतं. हे मोठमोठाली पॅकेजेस घेणार, ही मोठमोठाली डिव्हिडंड्स घेणार, हे कॉर्पोरेट टॅक्स कमी करून घेणार, पण काम मात्र तुम्ही करायचं नव्वद. तर अशी अशी कुमक आपण तयार करायची आहे का, ह्याचा विचार आपण केला पाहिजे. दुसरं आणखीन एक, मी फक्त मुद्दे म्हणतोय, दुसरं आणखीन एक मला म्हणायचं आहे की आजही मुलींना अनेक क्षेत्र निषिद्ध मानली जातात आणि हे मानणाऱ्या त्यांच्या आयाच असतात. म्हणजे इंजिनिअरिंग तुला झेपणार नाही, कबड्डी, क्रिकेट हे पुरुषांचे खेळ आहेत, इंजिनिअरिंग करायचं तर सॉफ्टवेअर इंजिनियर हो. मुलाला सचिन तेंडुलकर होण्यासाठी सकाळी मैदानात नेलं जातं, पण मुलीनं मात्र नृत्य, संगीत, पेंटिंग शिकावं असं अनेकांना वाटतं, किंवा एखादा परदेशी भाषा शिकावी का तर नोकरी मिळेल किंवा परदेशातला एखादा मिळेल, त्याच्यासाठी तिला इक्विप करायचा ती लोकं करत असतात मदत. पण आजही आपण कुठल्याही क्षेत्राचा जेंडरलेस विचार करत नाही. का करत नाही माहीत नाही, आणि आपण तो तसा करत नाही म्हणूनच मला असं वाटतं की आज इथे अशा स्त्रियांचा सत्कार होणार आहे आणि समाजात त्यांचा एक आदर्श दिला जाणार आहे ज्यांनी पुरुषांची मक्तेदारी असलेल्या क्षेत्रात आपला जम बसवलाय, तेही त्यांच्या विपरीत काळात. टायर पंक्चर काढणे किंवा ट्रान्सपोर्टचं क्षेत्र हे खास करून पुरुषांचीच मक्तेदारी असलेलं क्षेत्र मानलं जातं. त्याच क्षेत्रात अत्यंत बिकट परिस्थितीला तोंड देत आजच्या पुरस्कारकर्त्यांनी आपला जम बसवला. मी त्यांचं आणि त्यांच्याबरोबर हिमतीनं लढणाऱ्या इतर सगळ्या पुरस्कार प्राप्त महिलांचं आधी इथे अभिनंदन करतो. मगाशी म्हटलं की शिक्षणाने शहाणपण येतं, पण प्रॉब्लेम असा झाला की शहाणपणाची व्याख्याही आता बदलत चाललेली आहे. आज प्राप्त परिस्थितीत तडजोड करणं, डिप्लोमॅटिक राहणं, अरे तिकडे काही मिळत नाही ते इकडे मिळेल असा विचार करून इकडे सरकणं, कोण सरकतं आता तुम्हाला माहीतच आहे, त्याला शहाणपण आपण आता म्हणायला लागलेलो आहोत. पण कुठलीही तडजोड करण्यास शहाणपण नसून आपल्याला जे पाहिजे ते हक्काने मिळवणाऱ्या व्यक्तींचा आज सत्कार होतोय आणि तो आदर्श समाजासमोर ठेवला जातोय, ही बाब नक्कीच उल्लेखनीय आहे.
आणखीन एक प्रश्न मला नेहमी पडत असतो की बाबासाहेबांनी दिलेला शिका संघर्ष करा च्या नाऱ्यातील संघटित व्हा, ऑर्गनाईज, हा भाग आपण अनेकदा का विसरतो? आज एक स्त्री दुसऱ्या स्त्रीच्या बाबतीत किती संवेदनशील असते? आजच्या आपल्या पुरस्कारप्राप्त स्त्रियांना जो संघर्ष करावा लागला त्याला किती प्रमाणात दुसऱ्या स्त्रिया जबाबदार होत्या? किती किती स्त्रियांनी त्यांच्या ह्या संघर्षात पाठराखण केली? बलात्कारांना सोडून दिल्यावर त्यांचा सत्कार करणाऱ्यांच्या बायका त्यांचा विरोध का नाही करू शकत? हे प्रकरण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. गुजरातच्या गोधरा ह्याच्यातमध्ये ज्यांनी बलात्कार वगैरे केले, काय त्या बाईचं नाव, बिल्किस बानो, तिच्या बलात्कारांना जेव्हा सोडलं तेव्हा त्यांचा सत्कार वगैरे केला झाला केला गेला. म्हणजे त्यांच्या बायकांनीही नाही विरोध केला आणि ज्यांनी सत्कार केला त्यांच्या बायकांनीही विरोध नाही केला. परवाच एक कुठला तरी भुक्कड नेता म्हणतो की ह्या शहरातले रस्ते आम्ही बाईच्या गालासारखे गुळगुळीत करू. त्यावेळी किती स्त्रिया त्याचा निषेध खाजगीत करतात? तो आपल्या विचारांच्या पक्षातला आहे का असा विचार करून मग गप्प बसल्या स्त्रिया मी स्वतः पाहिलेल्या आहेत. आणि ह्यातून सुटका करून घ्यायची असेल तर सगळ्याच पक्षात असे नेते आहेत असं म्हणून ते सुटका करून घेतात. आहेत, सगळ्याच पक्षात असे नेते आहेत. मग का नाही काही बाबतीत तुम्ही स्त्रियांनाच एक पक्ष मानत? विचारांनी मी समाजवादी, हिंदुत्ववादी, साम्यवादी काहीही असेल, पण जर स्त्रीवर अत्याचार झाला तर मी निव्वळ एक स्त्री म्हणून त्याकडे बघेन असा विचार आपण का नाही करत? आपल्या विरोधी विचारांची आहे आणि तिने परधर्मात विवाह केला म्हणून स्वरा भास्करला किती लोकांनी ट्रोल केलं, किती लोकांनी तिच्या बाजूची भूमिका घेतली, खाजगीत घेतली असेल काही लोकांनी, पण आता कोणी जाहीरपणे बोलायला घाबरतात म्हणा किंवा जे म्हणतात ना शहाणपण, शहाणपणाने बोलत नाहीत. पुरुष नेत्यांच्या भांडणात जेव्हा एखाद्या अभिनेत्रीचं, मग ती कुठल्याही विचारांची असो, तिथंही चारित्र्यहनन केलं जातं, तेव्हा सर्व पक्षीय स्त्रिया का नाही तिच्या मागे उभ्या राहत? मला असं वाटतं की इथून आपल्याला सुरुवात करावी लागणार आहे. आज जे काही होत चाललेलं आहे सहज अगदी, म्हणजे बेटी बचाओ बेटी पढाओ म्हणजे नेमकं बेटी किसके लिए बचाओ असा एक प्रश्न अनेक लोकांनी विचारलेला आहे. मध्ये नुसते नारे द्यायचे आणि पुढे जायचं. एक आणखीन मला असं वाटतं की जेंडर इक्वलिटीवरती मी एक खूप छोटीशी फिल्म बघितली होती.
एक घर आहे, चौकोनी कुटुंब आहे, नवरा बायको म्हणजे आई बाबा, दोन मुलं, मुलगा एक मुलगी. सकाळ होते, आई उठते, कामाला लागते, तिला मदत करायला ती मुलीला उठवते, मुलगी उठते, ती कामाला लागते, आईला मदत करते. थोड्या वेळाने बाबा उठतात, ते त्यांचं उरकायला लागतात. ह्या सगळ्या वेळांमध्ये मुलगा झोपलेला असतो, त्याला एकसारखं उठवलं जात असतं, त्याला कॉलेजला जायचं असतं. हे सगळं करतात करतात आई मुलगी काम करून स्वतःचं आवरून दमून मग सगळे ब्रेकफास्ट टेबलवरती बसतात. त्या दिवशी नेमकं दूध आलेलं नसतं, त्यामुळे जे काही उरलेलं दूध आहे त्यातलं एक पूर्ण ग्लास दूध मुलासमोर ठेवलं जातं आणि मुलीसमोर अर्धा ग्लास दूध ठेवलं जातं. हे तो मुलगा बघतो, आपल्या ग्लासमधलं दूध आपल्या बहिणीच्या ग्लासमध्ये ओततो, दोन्ही ग्लासमध्ये समसमान दूध भरलं जातं आणि ते समान दूध भरलेल्या ग्लासाचा जी फ्रेम आहे ती शेवटची फ्रेम आहे. आईच जर आपल्या दोन मुलांमध्ये असा भेद करणार असेल, आणि हे सहज होतं, अगदी सहज, त्यांनाही लक्षातच येत नाही. म्हणजे आजही जेव्हा लग्नाच्या बोलणी होतात तेव्हा मुलीला असं विचारलं जातं की तुला स्वयंपाक येतो का म्हणून. हे हा प्रश्न मुलाला नाही विचारला जात. तो बिचारा फक्त नोकरीच करत असतो, त्याला दुसरं काहीच करता येत नाही. मुलीला सगळं करता येतं, तिला नोकरी पण करता येते, तिला शिवणटीपण पण करता येतं, तिला सगळं करता येतं, पण ती महत्त्वाची नाही. तिने स्वयंपाक करायला पाहिजे, तिने सगळं केलं पाहिजे आणि मुला आपल्या नवऱ्याची सेवाही करायला पाहिजे. हे सगळं म्हणजे ती आदर्श स्त्री. असे खरं तर खूप मुद्दे ते मांडता येणार आहेत, पण पुढे काही चर्चा होणार असेल तर आपण त्याच्यात बोलूया. एक शेवटचा मुद्दा घेतो आणि संपवतो. त्याची फक्त मी ते वाच्यता करणार आहे तो, कारण एक वेगळा आणि मोठा अभ्यासाचा विषय आहे. I P C section three seventy five आणि सेक्शन फोर नाईन्टी एट या कायद्याचा गैरवापर करणे. आपल्याला कायद्याने मिळालेल्या अधिकाराचा पुरुषावरच नव्हे तर स्त्रीविरुद्ध सुद्धा गैरवापर करतानाच्या खूप केसेस आज आपल्याला ऐकायला मिळत आहेत. हा मुद्दा फक्त स्त्री विरुद्ध पुरुष असा नाही आहे. काही लोक खूप हुशार असतात, त्या लगेच म्हणजे जसं रिझर्वेशन विषयी बोलतात ना, बघा रिझर्वेशनमुळे हे असं झालेलं आहे, तसंच या दोन सेक्शनमुळे आंबेडकर बाबासाहेब नेहमी असं म्हणायचे की लॉमध्ये काय लिहिलेलं याच्यापेक्षा आहे ना, the spirit of the law काय आहे ह्याचा विचार आपण करायला पाहिजे. तर ह्या सेक्शनचं स्पिरिट काय आहे आणि ह्याचा विचार फक्त पुरुषांनी नाही तर ज्यांना ज्यांच्यासाठी तो केलेला आहे ना त्यांनी सुद्धा तो केला पाहिजे. त्यांनी जर तो केला नाही आणि त्याचा गैरवापर केला तर ते उद्या त्यांच्याही विरोधात जाण्याची शक्यता आहे. मी म्हटलं तसं की हा विषय खूप मोठा आहे. शेवटी थोडंसं जेंडरलेस बोलतो आणि माझं बोलणं थांबवतो. माझी ओळख इथे लेखक, दिग्दर्शक, सिनेमाचा वगैरे वगैरे असं केलेली आहे. आणि वृषाली जसं म्हणाली की बाकी कोणी बोलत नाही, बोलतायत काही लोक खाजगीत बोलतायत, काही लोक जाहीरपणे बोलतायत, बोलताना फार डिप्लोमॅटिक पण असतात. काही आम्ही जेव्हा जेव्हा फेसबुकवरती बोलतो तेव्हा ट्रोल करताना आम्हाला विचारलं जातं, तुम्ही काय फक्त फेसबुकवरती बोलणार का, तुम्ही प्रत्यक्षात काय करणार आहात? तर आम्ही प्रत्यक्षात काय करणार आहोत किंवा काय करतो आहोत याविषयी मी त्यांना सांगतो की तुम्ही या, आपण बोलूया तुमच्याशी. तर ते तेवढी मेहनत करत नाहीत. तर जेंडरलेस बोलताना फक्त मी तुम्हाला एक शेवटचं एक किस्सा सांगतो जो जावेद अख्तरांच्या मुलाखतीतला आहे. त्यांना सपन चक्रवर्ती म्हणून एक हा आहे कॉमेडी, स्टँडअप कॉमेडियन, त्यांनी प्रश्न विचारला की आत्ता जे काही A I, chat G P T आणि डीप फेक अशा प्रकारची जी काही गोष्टी होत आहेत तर त्याचा कलेवरती काही परिणाम होणार आहे का? म्हणजे कथा, कादंबरी, कविता ह्या सगळ्या गोष्टी लोप पावतील की काय, थोडक्यात वो खतरे में है क्या, असं त्यांना विचारलं. ते म्हणाले नाही, बिलकुल नाही, असं होणार नाही. आणि त्याचं कारण सांगताना त्यांनी एक रूपक वापरलं की सेव्ह टायगर, सेव्ह टायगरच्या नारे आपण खूपदा इकडे तिकडे ऐकतो, पण तसंच स्टॉप फिशिंग हे कुठे तुम्ही बघितलंय का? स्टॉप फिशिंग असं आपण कुठेही बघितलेलं नाही. त्याचं कारण काय की जशी शिकार ही चैन मानली जाय, पूर्वी जायची, आत्ताही हळूहळू म्हणजे लपून छपून शिकार केलीच जाते, तसंच फिशिंग ही एक स्थिर चित्त चैन मानली जाते. म्हणजे एक छान बोट घ्यायची, तलावात जायचं, मध्यभागी त्याच्या बोटीमध्ये एक छान आईस बॉक्स असेल, त्याच्यात बिअर कॅन्स असतील. मग मध्यभागी गेल्यावरती निसर्गरम्य स्थळामध्ये जाऊन, म्हणजे एका पोझिशनला जाऊन गळ बाहेर काढायचा, त्याला बेट लावायची, तो टाकायचा, वाट बघायची, तोपर्यंत वाट बघता बघता मस्त बिअर प्यायची. मग हळूच तो गळ हालायला लागतो, त्याला मासा लागल्याचं त्यांना लक्षात येतं. तो गळ खेचतो, गळाला लागलेला मासा वर काढतो, तो गळ जो त्याच्या घशात अडकलेला असतो तो काढतो. तो तडफडत असतो मासा, अक्षरशः मासा तडफडत असतो. तो त्याला हातात धरतो, त्याच्याकडे जे धारदार चाकू असतो त्याच्याने तो सोलतो आणि आईस बॉक्समध्ये ठेवून देतो. हे चित्र अनेक सिनेमांमध्ये पण आपण बघतो, प्रत्यक्षातही केलं जातं, कोणाला काही त्याच्याविषयी वाटत नाही. आता त्या रूपकामध्ये पुढचं तुम्ही इमॅजिन करा की तुम्ही एका एअर कंडिशन कुठच्या तरी रूममध्ये गेलेला आहात, तुमचा आवडता एक गुलाबजाम तिथे ठेवलेला आहे, तुम्ही तो आवडीने खाता आणि तुमच्या लक्षात येतं की त्याच्यात गळ आहे. तुम्हाला वरती खेचलं जातं, वरती खेचलं जातं, इतकं वरती खेचलं जातं की तुमचा प्राणवायू संपतो, तुम्ही तडफडायला लागता. तुम्ही नुसते तडफडत नाही तर तुम्ही ओरडायला लागता, तुम्ही त्याचा निषेध करू लागता. हे ऐकल्यावरती तो जो गळ खेचतोय ना तो भानावर येतो. आणि तो जर नाही आला, तो जरी नाही आला तरी तुमचं ओरडणं, तुमचा निषेध ऐकणारा ज्या ऐकत असेल तर तो त्याला थांबवतो, तो तुम्हाला वाचवायचा प्रयत्न करतो, तो ह्या सगळ्या गोष्टींचा निषेध करतो. हा फरक आहे तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये. आणि फरक आहे हा स्वरयंत्राचा आहे. माशाला स्वरयंत्र नसतं, आपल्याला स्वरयंत्र असतं. आणि जावेदभाईंचं असं म्हणणं आहे की हेच कथा, कविता, कादंबरी, कला ह्या सगळ्या ह्या समाजाचं स्वरयंत्र आहे आणि तो जोपर्यंत ते स्वरयंत्र आहे तोपर्यंत ह्या कला लोप पावणार नाहीत. हे जे तुमचं मौन आहे हेच मला असं वाटतं की सत्ताधाऱ्यांची चैन आहे. मगासपासून जे आपण बोलतो ना की आपण बोलत नाही, बोलत नाही, बोलत नाही, ते बोललं पाहिजे. त्यांना चैनीत राहू देऊ नका.
त्यांना प्रश्न विचारा आणि प्रश्न विचारण्यासाठी शिक्षण तर महत्त्वाचं आहेच, पण त्याहीपेक्षा बाहेर जाऊन तुम्ही काहीतरी वाचन करा, अशा कार्यक्रमांना उपस्थित राहा, अशी जी माणसं, असे वक्ते जे बोलतील ते ऐका, इकडे तिकडे बघा. कोणीतरी असं म्हटलं होतं की फुलांसाठी वगैरे की म्हणजे एक हे पैसे तुम्हाला जगवतं पण फूल तुम्हाला जगण्याचं कारण देतं. तसंच पैसे तुम्हाला जगवतं पण विचार तुम्हाला जगणं जगण्याचं कारण देण्याची शक्यता आहे. धन्यवाद. जय हिंद.